साड्यांमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर फक्त एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. कॉटन बेसिसमध्ये तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंट वरती कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे. हा ब्ल्यू कलर मध्ये तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचा आर्टिकल आहे, पूर्ण बाटिक प्रिंट तुम्हाला इथे पाहायला भेटते. आणि जर गोष्ट करू पूर्ण तुम्हाला क्लोजअप मध्ये दाखवण्याची तर तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचा आर्टिकल आहे, बाटिक प्रिंट तुम्हाला इथे पाहायला भेटते. आपल्याकडे पैठणे वगैरे खूप जास्त वेअर केले जातात, बट पैठणे सेल करून करून थकले असाल ना तर हे कलेक्शन नक्की ठेवा तुम्ही, कारण की हे जेव्हा कलेक्शन तुमच्या मेनक्यूमध्ये कस्टमर जेव्हा बघणार आहे नक्की एकदा तरी तुमच्या शॉपमध्ये व्हिजिट देणार आहे आणि व्हिजिट करताय म्हटल्यानंतर परचेस पण नक्की करणार आहे. हा आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की कॉटनमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटतो डिजिटल प्रिंटमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं ajit zone marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो तर काय विचार करताय, आज काय व्हिडिओ घेऊन आले असं ना, तर तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता की आपल्याकडे इथे कॉटनमध्ये व्हरायटीज आहे आणि जर याचे पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल ना तर एंडपर्यंत बघायला विसरू नका, कारण की आजचा जो व्हिडिओ राहणार आहे पूर्ण कॉटन बेसिसवरती राहणार आहे. कारण की आता जे ट्रेंड चालू आहे ना कॉटनमध्ये सुद्धा ही भरपूर व्हरायटी चालू आहे. जर तुम्ही पण तुमच्या शॉपमध्ये जर काहीतरी नवीन ॲड ऑन करायचा विचार करतायत ना तर तुम्ही कॉटनच्या व्हरायटी सोबत रेडीमेड ब्लाउजेस हे एकदम बेस्ट कॉम्बिनेशन असतं. कारण की जर तुम्ही नवीन शॉप स्टार्ट करताय, ऑलरेडी तुमचं सेटअप आहे, त्यासाठी नवीन काहीतरी शोधत असाल किंवा तुमचे जे रेग्युलर कस्टमर आहे त्यांना काहीतरी नवीन द्यायचा विचार करताय ना, मार्केटमध्ये काय जास्त चालू आहे तर चालू आहे, तुम्ही इथे पाहू शकतात की ना कॉटनमध्ये आपल्याकडे कशा प्रकारची व्हरायटी आहे. कॉटनमध्ये तुम्हाला इथे डिजिटल प्रिंटमध्ये सुद्धा ही व्हरायटी दाखवणार आहे. जसा की पहिल्या सॅम्पलची गोष्ट करू ना तर तुम्ही इथे हा सॅम्पल इथे पाहू शकतात की कॉटन बेसिसमध्ये तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंटवरती कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे. आणि अशाच प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पूर्ण जे कलेक्शन आहे पूर्ण वेगवेगळे तुम्हाला इथे पाहायला भेटतात. ते तुम्ही इथे पाहू शकतात की कशा प्रकारचं आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे. आणि जर साड्यांमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर फक्त एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. यामध्ये तुम्हाला जर लाईट वेटमध्ये कलेक्शन हवं असेल किंवा पार्टीवेअर कलेक्शन पाहिजे असेल किंवा ब्रायडलसाठी म्हणजे देण्या घेण्यासाठी आहेरासाठी आपल्याकडे खूप जास्त कलेक्शन चालतं, जर त्याचंही कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे अजित झोन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे, कारण की आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला सर्व काही कलेक्शन इथे पाहायला भेटतात. जर नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू ना, हा ब्ल्यू कलरमध्ये तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचा आर्टिकल आहे, पूर्ण बाटिक प्रिंट तुम्हाला इथे पाहायला भेटते. आणि जर गोष्ट करू पूर्ण तुम्हाला क्लोजअप मध्ये दाखवण्याची तर तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचा आर्टिकल आहे, बाटिक प्रिंट तुम्हाला इथे पाहायला भेटते. आणि ही जी लाईन केलेली आहे ना, आम्ही यामध्ये काहीतरी युनिक केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण छोटे छोटे सिक्वेन्सचं काम तुम्हाला पाहायला भेटते, म्हणजे की त्याचा जो लुक आहे ना, तर साडीचा जो लुक आहे एकदम सुंदर येणार आहे सिंपल सोबर मध्ये. अशाच प्रकारे जर तुम्हाला फ्लावर प्रिंट मध्ये कलेक्शन हवं असेल ना तर तुम्ही इथे पाहू शकता आणि स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धा ही शेअर करू शकतात मित्रांनो. हे जे आर्टिकल आहे ना सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे. आता जसं की लग्न समारंभ सुद्धा चालू आहे, त्यामध्ये अशा प्रकारचे येलो कलरचे कॉन्सेप्ट सुद्धाही तुम्ही ठेवू शकता स्पेशल येलो मध्ये. आणि मकर संक्रांतीसाठी सुद्धाही जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल, जसं आपल्याकडे पैठणे वगैरे खूप जास्त वेअर केले जातात, बट पैठणे सेल करून करून थकले असाल ना तर हे कलेक्शन नक्की ठेवा तुम्ही, कारण की हे जेव्हा कलेक्शन तुमच्या मेनक्यूमध्ये कस्टमर जेव्हा बघणार आहे नक्की एकदा तरी तुमच्या शॉपमध्ये व्हिजिट देणार आहे आणि व्हिजिट करताय म्हटल्यानंतर परचेस पण नक्की करणार आहे. तर कलेक्शन तुम्ही इथे पाहतच असाल की तुम्हाला किती छान प्रकारे कलेक्शन इथे पाहायला भेटते मित्रांनो. जसं की हा आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की कॉटनमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटतो डिजिटल प्रिंटमध्ये. प्रिंट तुम्ही पाहू शकतात की फ्लॉवर प्रिंट तुम्हाला इथे पाहायला भेटते असं. आणि जर छोट्या प्रिंट्समध्ये सुद्धा ही कलेक्शन हवं असेल तर तुम्ही तेही पाहू शकतात. आता जसा की हा आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात ना, बाकी जितके पण आर्टिकल आहे सगळ्यात काहीतरी वेगवेगळी डिझाईन तुम्हाला पाहायला भेटते. जसं की या आर्टिकलमध्ये आम्ही छोटीशी डिझाईन काही काहीतरी युनिक केलेलं आहे, ऍड केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता जो पदर आहे ना त्याला अशा प्रकारचे छोटे छोटे ॲसेसरीज दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे ना, साडीचा लुक सिम्पल सोबर असून सुद्धाही एकदम घातल्यानंतर जो असणार आहे ना एकदम सुपर कलेक्शन आहे. तर हे जे कलेक्शन आहे ना मित्रांनो याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. पॅकिंगची जर गोष्ट करू ना तर तुम्ही इथे पॅकिंग पाहू शकतात की अशा प्रकारची पॅकिंग सुद्धाही येते. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला भेटतं मित्रांनो. अशा प्रकारचे खूप जास्त कलेक्शन, लाईट कलर चार्ट हवे असतील किंवा डार्क कलेक्शन हवं असेल तर डार्क कलर चार्ट सुद्धाही तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर स्क्रीनवरती नंबर आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर करू शकता. ते कसं, तर स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, तर त्याचा नक्की फायदा उचला. आम्ही आमचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. तर माझा अंदाज आहे हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल, कारण की याचं जे कलेक्शन होतं पूर्ण युनिक काहीतरी कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं होतं मित्रांनो. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक अँड शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.